हॅलो, नमस्ते. इयत्ता दहावी. आज आपल्याला सराव संच 1.4 पाहायचे आहे बाळांनो. 1.3 क्रेमरच्या रूलने समीकरणे सोडवा पूर्ण झालेला आहे. आता आपण समीकरणे सोडवा 1.4 पाहूया. चला तर मग बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. सराव संच 1.4 खालील एक सामायिक समीकरण सोडवा असा प्रश्न आहे बाळांनो आपल्याला. बघा, सराव संच 1 पॉइंट किती 4, खालील एक सामायिक समीकरण सोडवा. बघा समीकरण कसं आहे. मी प्रश्न लिहित नाही बाळांनो. खालील एक सामायिक समीकरण सोडवा. गणित डायरेक्ट गणितच लिहित आहे बाळांनो. 2 छेद एक्स वजा 3 छेद वाय बरोबर 15 आणि त्याच्या जोडीचं गणित आहे 8 छेद एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 77. या प्रकारचं गणित आपण नवीनच शिकतोय ना, मग या प्रकारचं गणित समीकरणामध्ये याचं रूपांतर कसं करायचं बघा. हे लिहिलंय म्हणजे काय, 2 छेद एक्स असा लिहिलेला आहे. याचाच अर्थ काय होतो बाळा माहितीये तुम्हाला? याचाच अर्थ असा होतो 2 गुणिले 1 छेद एक्स, 2 गुणिले 1 छेद एक्स असा अर्थ होतो. त्यानंतर 3 छेद वाय चा अर्थ असा होतो 3 गुणिले 1 छेद वाय. मग समजा इथं 1 छेद एक्स बरोबर आपण यम ठेवलं तर काय होईल, इथं यम ठेवलं तर 2 यम येईल. इथं 1 छेद वाय बरोबर एन ठेवलं तर कसं येईल, 3 एन. आणि सेम याच प्रोसेसनं आपण काय तयार करून घ्यायची आहे, समीकरण तयार करून घ्यायची आहे. इथं 1 छेद एक्स असं लिहायचं, 1 छेद एक्स बरोबर यम मानू आणि 1 छेद वाय बरोबर एन ठेवू, आपल्याला दोन्ही समीकरण मिळतील बाळांनो. बघा, 1 छेद एक्स इथून सोडवायला चालू आहे आपलं. 1 छेद एक्स बरोबर काय ठेवायचं? यम. आणि 1 छेद वाय बरोबर काय ठेवूया? एन ठेव. तुम्ही यम, एन, ए, एक्स आणि वाय सोडून ए पासून झेड पर्यंत कोणतीही अक्षर ठेवू शकता. हीच ठेवा तीच ठेवा असं काही कंपल्शन नाहीये. चला तर मग कसं होणार इथं? 2 गुणिले 1 छेद एक्स आहे म्हणजे इथं काय येणार? 2 यम वजा 3 एन बरोबर 15. हे समीकरण काय झालं पहिलं. दुसरं कसं होणार? 8 यम अधिक 5 एन बरोबर 77. हे समीकरण नंबर 2 झाले. पहिलं थोडस कारण कळेपर्यंत शिस्तीत घेऊन नंतर लक्षात येईल तुमच्या. आता इथून पुढे प्रोसेस काय? इथून पुढे प्रोसेस अशी की यम किंवा एन च निरसन करायला हवं आपल्याला. त्यासाठी यम किंवा एन यांचे सहगुणक समान करून घ्यावे लागतात. मग बघा, एक तर y चे सहगुणक समान करायचे असतील तर 3 न याला गुणलं पाहिजे म्हणजे समीकरण 2 ला, आणि 5 न समीकरण 1 ला गुणलं पाहिजे. असं करण्यापेक्षा सगळ्यात सोपं 4 न जर गुणलं समीकरण 1 ला तर 4 2 8, हे दोन्ही समीकरण काय होतील? समान होतील आणि वजाबाकी करता येईल. मग सोप्या म्हणजे जे पटकन, कारण आपल्याला प्रत्येक गणित सोडवण्यासाठी ठराविक वेळ असतो आणि त्या वेळेत हे गणित सोडवून कंप्लीट होणं गरजेचं असतं. बघा, समीकरण 1 ला 4 ने गुणू म्हणजेच 2m गुणिले 4 वजा 3y गुणिले 4 बरोबर 15 गुणिले 4, 4 दोन्ही 8 m, 3 चौक 12 y, sorry इथं चुकीचं लिहिलंय, काय पाहिजे होतं? एन एन, 3 चौक 12 एन बरोबर 15 चौक 60. समीकरण नंबर किती आलं हे? 3. बघा आता समीकरण कशा कशाचा विचार करायचा आहे आपल्याला. समीकरण 2 हे समीकरण आणि हे समीकरण इथं काय आहेत? 8m. इथं पण काय आहेत? 8m. मग काय करायचं? समीकरण 2 चिन्ह समान आहेत ना, मग समीकरण 2 व 3 यांची काय करू? वजाबाकी, मगच यमचं निरसन होईल, होईल ना? मग चला मग समीकरण 2 व 3 यांची वजाबाकी. बघा समीकरण 2 8m अधिक 5n बरोबर 77, 8m वजा 12n बरोबर 60. वजाबाकी म्हटल्यानंतर काय करतो आपण? इथं चिन्ह बदलतो. मग चिन्ह काय होणार? इथं अधिक आहे, इथं वजा होणार, इथं वजा आहे काय होणार? अधिक होणार, म्हणजे हे निघून जातं. इथं पण वजा होणार. मग आता काय करूया? वजाबाकी. 8m ला 8m इथं कॅन्सल झालं. 12 आणि 5, 5 6 आणि 7 17 आले इथं, 17n. इथं 7, 7 6 गेले 1, 17n बरोबर 17 आले. मग बघा आता यांची किंमत इथं निघते आपली 17n बरोबर 17n बरोबर 17, म्हणून n बरोबर 17 छेद 17, म्हणजे n बरोबर की किंमत आली आपली 1 आलेली. 1 ही किंमत आपण समीकरण कोणत्याही समीकरणामध्ये भरली तरी चालते, या समीकरणामध्ये भरायला हवी असं काही नाही. यांची किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 3 मध्ये ठेवली तर चालती, 2 मध्ये ठेवली तर चालती, काही प्रॉब्लेम नाही. समीकरण 1 सोपा आहे, समीकरण 1 मध्ये ठेवू. n बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा पहिलं समीकरण काय आहे बाळांनो? 2m वजा 3n बरोबर 15. यांची किंमत किती आहे? 1. हे 2m वजा 3 गुणिले 1 बरोबर 15, म्हणून 2m बरोबर 3, 3 एके 3 15, म्हणून 2m बरोबर हे 15 वजा 3 इकडे गेल्यावर अधिक 3, म्हणून 2m बरोबर 15 आणि 3 18, म्हणून m बरोबर 18 छेद किती येणार? 2, कारण इथे गुणाकारामध्ये आहेत, म्हणून m बरोबर किती आले? 9.
इथपर्यंत आपल्या व्हॅल्यू झालेली आहे, कारण आपण इथं काय मांडलेलं आहे? यम आणि एन. आता इथून पुढं एन ची व्हॅल्यू 1 आली आहे. आता इथून पुढं बघा काय करायचं ते बाळांनो, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता हे पुन्हा लिहून घ्यायचं. काय लिहून घ्यायचं? एक छेद एक्स बरोबर यम आणि एक छेद वाय बरोबर एन, म्हणून एक छेद एक्स बरोबर यम ची किंमत किती आली आहे? 9. एक छेद वाय बरोबर एन, एन ची किंमत किती आली आहे? 1. इथं तिरकस गुणाकार होतो, म्हणजे इथं किती? 9 एक्स बरोबर एक एक एक, म्हणून एक्स बरोबर एक छेद किती आले? 9. इथं एकच राहणार, म्हणून वाय बरोबर 1. म्हणून उकल संच एक्स आणि वाय आहे ना, एक्स आणि वाय एक छेद नऊ आणि एक असा राहतो. आलं ना लक्षात? इतकं सोपं आहे गणित, 4 मार्कासाठी विचारलं जातं पण लक्षात असू द्या.